इंद्रायणी शिक्षण प्रसारक मंडळ डिगस संचलित Pushpasen Sawant junior college of science आणि sindhudurg अकॅडमी. आमचे courses I I T J E E, NEET, M H T C T आणि स्टेट बोर्ड. प्रशिक्षण घेण्यासाठी कोटा, हैदराबाद, दिल्ली इत्यादी ठिकाणचे तज्ज्ञ शिक्षक व अनुभवी प्राध्यापक. आमचा पत्ता मुंबई गोवा हायवे, ओरोस, वाडी हुमरमळा. संपर्क एक्क्याण्णव अठ्ठावन्न अठ्ठ्याहत्तर त्र्याऐंशी पंचेचाळीस.
ते खरं तर आणताना आपण आयात शुल्क सुद्धा याचा विचार केला पाहिजे. sindhudurg जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात होणाऱ्या काजू उत्पादकांना खरं तर बाहेर देशातून आलेल्या आयातीमुळे आलेल्या काजूमुळे आमचं उत्पादन, आमची क्वालिटी चांगली असून सुद्धा त्या काजूंना आता दर मिळत नाही आणि त्यामुळे या आयात आणि निर्यात धोरणामध्ये सुद्धा काही बदल केले पाहिजेत, तरच हा जो काजूचा दर आहे तो गेल्या वर्षी एकशे दहा एकशे वीस रुपयापर्यंत आला, तो एकशे पन्नास एकशे साठ रुपयापर्यंत येऊ शकतो आणि एकशे दहा एकशे वीस मध्ये शेतकऱ्यांना त्या मूलभूत किंमत सुद्धा मिळत नाही, त्यांचा जाणारा खर्च सुद्धा या ठिकाणी भागत नाही आणि त्यामुळे या आयात आणि निर्यात धोरणामध्ये सुद्धा काही महत्त्वाचा बदल या ठिकाणी केला पाहिजे.
नाव पाठवून द्या. दादा हो दादा,
खरं तर राज्यपालांनी मुद्दा मांडताना बा-, बाळासाहेब ठाकरे, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना म्हणून या ठिकाणी सगळ्या राज्यामध्ये हे दवाखाने उभारले तसं जाहीर केलं, परंतु मी जबाबदारी सांगतो की sindhudurg जिल्ह्यामध्ये एक दोन ठिकाणी हे दवाखाने झालेत आणि ते दवाखाने सुद्धा आता बंद स्थितीत या ठिकाणी आहेत.
आता हे जावे चौधरी, चौधरींना देतो ना, चौधरी मॅडमना देतो आता. हा, आता शिवसेना चालू झालं. हो, उद्धव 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 गटाला दिलं आता मग हा आता बीजेपीला देऊ चौधरी.
त्या ठिकाणी डॉक्टर उपलब्ध नसतात, त्या ठिकाणी ओपीडी होत नाहीत आणि त्यामुळे त्यामुळे हे दवाखाने नाही, अध्यक्ष महोदय त्यांना हरकत मांडू दे, नंतर मांडू देत, माझं म्हणणं आहे ते या ठिकाणी सांगतोय. अध्यक्ष महोदय, हरकती मांडण्याचा, माझे मुद्दे मांडण्याचा प्रश्न आहे, हरकतीचा प्रश्न नाही.
हा, एक एक
ज्याप्रमाणे बाळासाहेब ठाकरे हिंदू सम्राट या sindhudurg जिल्ह्यामध्ये कुठेही अस्तित्वात या ठिकाणी नाही.
अरे मला ऐकू दे, मला मला काय ते ऐकू दे.
तो काय याचा उल्लेख सन्मान्य आमदार की नाही केला. sindhudurgामध्ये जेवढे दवाखाने सुरू सुरू केलेले आहेत, उद्घाटन ते आत्ताही सुरू आहेत, ते जाऊन उपचार घेऊ शकतात. अगर काही विसर असतील तर औषधं देतो आम्ही त्यांना, पण उगाचच्या चुकीची माहिती देऊ नये. बाळासाहेबांच्या नावाची योजना आहे त्याची तरी बदनामी करू नये एवढी विनंती आपल्या माध्यमातून करतो.
अध्यक्ष महोदय, आपल्या मार्फतनं मी त्यांच्याबरोबर येण्यास तयार आहे. उद्या आम्ही दोघंही जिल्ह्यात असू तेव्हा किती दवाखाने चालू आहेत ते मला या ठिकाणी दाखवावेत, नंतर मांडू देत, माझं म्हणणं आहे ते या ठिकाणी सांगतोय. अध्यक्ष महोदय, हरकती मांडण्याचा, माझे मुद्दे मांडण्याचा प्रश्न आहे, हरकतीचा प्रश्न नाही.
हा, एक एक
ज्याप्रमाणे बाळासाहेब ठाकरे हिंदू सम्राट या sindhudurg जिल्ह्यामध्ये कुठेही अस्तित्वात या ठिकाणी नाही.
अरे मला ऐकू दे, मला मला काय ते ऐकू दे.
तो काय याचा उल्लेख सन्मान्य आमदार की नाही केला. sindhudurg मध्ये जेवढे दवाखाने सुरू सुरू केलेले आहेत, उद्घाटन ते आत्ताही सुरू आहेत, ते जाऊन उपचार घेऊ शकतात. अगर काही विसर असतील तर औषधं देतो आम्ही त्यांना, पण उगाचच्या चुकीची माहिती देऊ नये. बाळासाहेबांच्या नावाची योजना आहे त्याची तरी बदनामी करू नये एवढी विनंती आपल्या माध्यमातून करतो.
अध्यक्ष महोदय, आपल्या मार्फतनं मी त्यांच्याबरोबर येण्यास तयार आहे.
बोला.
उद्या आम्ही दोघंही जिल्ह्यात असू तेव्हा किती दवाखाने चालू आहेत ते मला या ठिकाणी दाखवावेत.
विषय नको.
आम्ही दोघंही उद्या जाऊ आणि दवाखाने किती चालू आहेत, खरं तर दवाखाने चालू राहिलेत अशी आमची अपेक्षा आहे. खरं तर याच प्रमाणात शासकीय मेडिकल कॉलेज सुरू आहे जिल्ह्यामध्ये. आज आपण राज्यपालांनी सांगितलं अनेक ठिकाणी शासकीय मेडिकल कॉलेज सुरू करतोय. आमच्या जिल्ह्यामध्ये सुद्धा गेल्या तीन वर्षापूर्वी शासकीय मेडिकल कॉलेज सुरू झालं, अजूनही त्या बांधकामाला प्रत्यक्ष सुरुवात झाली नाही आहे. अजूनही त्या ठिकाणी डॉक्टर पदांची भरती झाली नाही आहे. अजूनही चतुर्थश्रेणी कर्मचाऱ्यांची भरती झाली नाही. आणि त्यामुळे अशा खरं तर ज्या ठिकाणी नवीन आपण हॉस्पिटल सुरू करणार आहोत शासकीय मेडिकल कॉलेज, परंतु जी पहिली हॉस्पिटल आहेत, पहिली शासकीय मेडिकल कॉलेज आहेत, त्यांना सुद्धा या ठिकाणी योग्य सवलती या ठिकाणी मिळाल्या पाहिजेत. खरं तर आपल्या माध्यमातून आज स्वच्छता अभियानाचा विषय राज्यपालांनी मांडला आहे, परंतु जलजीवन मिशनच्या माध्यमातून सुद्धा अनेक कामं अपुरी आहेत.
आता तुमच्या पाया पडू.
एकही काम गेल्या दोन वर्षात पूर्ण होऊ शकलं नाही ही वस्तुस्थिती आहे आणि त्या कामांना सुद्धा वेग मिळाला पाहिजे. जी योजना आहे शासनाची, राज्यपालांनी जे सांगितलंय ती योजनेचा फायदा लोकांपर्यंत झाला पाहिजे.
हे आहेत काय त्यांचं नाव? रवी राणा चौधरी मॅ रवी राणा चौधरी मॅडम
sindhudurg जिल्ह्यामध्ये अजून एकही योजना पूर्ण होऊ शकत नाही ही वस्तुस्थिती आहे आणि त्यामुळे या गोष्टीकडे सुद्धा मी लक्ष या ठिकाणी वगळतो.
नाही दिलं, शनिवार नाही दिलं का? हा
त्याचबरोबर राज्य शासनाने हवामान हवामान विषयक अनुकूलता यासाठी सुद्धा राज्यपाल महोदयांनी हा मुद्दा या ठिकाणी मांडलेला आहे. त्यामध्ये सुद्धा हवामान आधारित केंद्र ही वेदर स्टेशन ही सुद्धा जास्तीत जास्त केली पाहिजे.
हा कोणाला?
आणि खरं तर ही आमच्या महसुली जो आहे, परंतु या हे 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 करताना मात्र sindhudurg जिल्ह्यामध्ये मात्र अनेक ठिकाणी आज अनेक आंदोलने या ठिकाणी होत आहेत की शासनाचा वीज पुरवठा अत्यंत सुस्थितीत नाही म्हणून म्हणून वीज पुरवठा सुस्थितीत असताना त्यासाठी कर्मचारी असले पाहिजेत.
बाबासाहेब पाटील कुठे आहे? हा, बाबासाहेब पाटील हाय हाय इथे इथे आहे, इथे आहे. हो पण थांबा जरा दादा.
सत्तर सत्तर टक्के तीस तीस टक्के अधिकाऱ्यांची पदं या ठिकाणी भरलेली नाही आहेत.
हो दादा थांबा जरा.
ऐंशी ऐंशी टक्के कर्मचारी कंत्राटी पद्धतीने आहेत. काही ठिकाणी सामान उपलब्ध नाही. त्यामुळे हे जर सामान सक्षम केलं तर या हे वीज पुरवठे या ठिकाणी सुरळीत होऊ शकतात. आज शासनाने पीक कर्ज घेतल्याला प्रोत्साहनपर अनुदान या ठिकाणी जाहीर केलं, राज्यपालांच्या मुद्द्यामध्ये आहे, परंतु अजूनही sindhudurg जिल्ह्यामध्ये अनेक शेतकऱ्यांना पीक प्रोत्साहनपर अनुदान मिळालं नाही.
हो दा. ते आता ते हे ना रवी राणा मागतायत, अपक्ष आहेत,
त्याचबरोबर शासनाने गेल्यावेळी घोषणा केल्याप्रमाणे खावटी कर्जाची सुद्धा या ठिकाणी माफी झाली नाही, त्याकडे सुद्धा राज्यपालांचं या ठिकाणी लक्ष वळवण्याचा मी या ठिकाणी प्रयत्न करतो.
त्यांना सांगितलं त्याला थांबा म्हणून. ते त्या
आज ते खरं तर आणताना आपण आयात शुल्क सुद्धा याचा विचार केला पाहिजे. sindhudurg जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात होणाऱ्या काजू उत्पादकांना खरं तर बाहेर देशातून आलेल्या आयातीमुळे आलेल्या काजूमुळे आमचं उत्पादन, आमची क्वालिटी चांगली असून सुद्धा त्या काजूंना आता दर मिळत नाही आणि त्यामुळे या आयात आणि निर्यात धोरणामध्ये सुद्धा काही बदल केले पाहिजेत, तरच हा जो काजूचा दर आहे तो गेल्या वर्षी एकशे दहा एकशे वीस रुपयापर्यंत आला, तो एकशे पन्नास एकशे साठ रुपयापर्यंत येऊ शकतो.
नाव पाठवून
आणि एकशे दहा एकशे वीस मध्ये शेतकऱ्यांना त्या मूलभूत किंमत सुद्धा मिळत नाही, त्यांचा जाणारा खर्च सुद्धा या ठिकाणी भागत नाही आणि त्यामुळे या आयात आणि निर्यात धोरणामध्ये सुद्धा काही महत्त्वाचा बदल या ठिकाणी केला पाहिजे.
धरा. हो
खरं तर राज्यपालांनी मुद्दा मांडताना बा बाळासाहेब ठाकरे, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना म्हणून या ठिकाणी सगळ्या राज्यामध्ये हे दवाखाने उभारले तसं जाहीर केलं, परंतु मी जबाबदारी सांगतो की sindhudurg जिल्ह्यामध्ये एक दोन ठिकाणी हे दवाखाने झालेत आणि ते दवाखाने सुद्धा आता बंद स्थितीत या ठिकाणी आहेत.
आता हे जाऊया चौधरी, चौधरींना देतो ना, चौधरी मॅडमना देतो आता. हा आता शिवसेना चालू झालं. हो, उद्धव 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 गटाला दिलं आता मग हा आता बीजेपीला देऊ चौधरी.
त्या ठिकाणी डॉक्टर उपलब्ध नसतात, त्या ठिकाणी ओपीडी होत नाहीत आणि त्यामुळे त्यामुळे हे दवाखाने नाही, अध्यक्ष महोदय त्यांना हरकत मांडू दे, नंतर मांडू देत, माझं म्हणणं आहे ते या ठिकाणी सांगतोय. अध्यक्ष महोदय, हरकती मांडण्याचा, माझे मुद्दे मांडण्याचा प्रश्न आहे, हरकतीचा प्रश्न नाही.
हा एक एक
ज्याप्रमाणे बाळासाहेब ठाकरे हिंदू सम्राट या sindhudurg जिल्ह्यामध्ये कुठेही अस्तित्वात या ठिकाणी नाही.
अरे मला ऐकू दे, मला मला काय ते ऐकू दे.
तो काय याचा उल्लेख सन्मान्य आमदार की नाही केला. sindhudurg मध्ये जेवढे दवाखाने सुरू सुरू केलेले आहेत, उद्घाटन ते आत्ताही सुरू आहेत, ते जाऊन उपचार घेऊ शकतात. अगर काही विसर असतील तर औषधं देतो आम्ही त्यांना, पण उगाचच्या चुकीची माहिती देऊ नये. बाळासाहेबांच्या नावाची योजना आहे त्याची तरी बदनामी करू नये एवढी विनंती आपल्या माध्यमातून करतो.
अध्यक्ष महोदय, आपल्या मार्फतनं मी त्यांच्याबरोबर येण्यास तयार आहे.
बोला,
उद्या आम्ही दोघंही जिल्ह्यात असू, तेव्हा किती दवाखाने चालू आहेत ते मला या ठिकाणी दाखवावेत.
विषय नको.
आम्ही दोघंही उद्या जाऊ आणि दवाखाने किती चालू आहेत, खरं तर दवाखाने चालू राहिलेत अशी आमची अपेक्षा आहे. खरं तर याच प्रमाणात शासकीय मेडिकल कॉलेज सुरू आहे जिल्ह्यामध्ये. आज आपण राज्यपालांनी सांगितलंय अनेक ठिकाणी शासकीय मेडिकल कॉलेज सुरू करतोय. आमच्या जिल्ह्यामध्ये सुद्धा गेल्या तीन वर्षापूर्वी शासकीय मेडिकल कॉलेज सुरू झालं, अजूनही त्या बांधकामाला प्रत्यक्ष सुरुवात झाली नाही आहे. अजूनही त्या ठिकाणी डॉक्टर पदांची भरती झाली नाही आहे, अजूनही चतुर्थश्रेणी कर्मचाऱ्यांची भरती झाली नाही. आणि त्यामुळे अशा खरं तर ज्या ठिकाणी नवीन आपण हॉस्पिटल सुरू करणार आहोत शासकीय मेडिकल कॉलेज, परंतु जी पहिली हॉस्पिटल आहेत, पहिली शासकीय मेडिकल कॉलेज आहेत, त्यांना सुद्धा या ठिकाणी योग्य सवलती या ठिकाणी मिळाल्या पाहिजेत. खरं तर आपल्या माध्यमातून आज स्वच्छता अभियानाचा विषय राज्यपालांनी मांडला आहे, परंतु जलजीवन मिशनच्या माध्यमातून सुद्धा अनेक कामं अपुरी आहेत.
आता तुमच्या पाया पडू.
एकही काम गेल्या दोन वर्षात पूर्ण होऊ शकलं नाही ही वस्तुस्थिती आहे आणि त्या कामांना सुद्धा वेग मिळाला पाहिजे. जी योजना आहे शासनाची, राज्यपालांनी जे सांगितलंय ती योजनेचा फायदा लोकांपर्यंत झाला पाहिजे.
हे आहे काय काय त्यांचं नाव, रवी राणा आणि चौधरी मॅ रवी राणा आणि चौधरी मॅडम
sindhudurg जिल्ह्यामध्ये अजून एकही योजना पूर्ण होऊ शकत नाही ही वस्तुस्थिती आहे आणि त्यामुळे या गोष्टीकडे सुद्धा मी लक्ष या ठिकाणी
नाही दिलं शनिवार नाही दिलं. हा
खरं तर आणताना आपण आयात शुल्क सुद्धा याचा विचार केला पाहिजे. sindhudurg जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात होणाऱ्या काजू उत्पादकांना खरं तर बाहेर देशातून आलेल्या आयातीमुळे आलेल्या काजूमुळे आमचं उत्पादन, आमची क्वालिटी चांगली असून सुद्धा त्या काजूंना आता दर मिळत नाही आणि त्यामुळे या आयात आणि निर्यात धोरणामध्ये सुद्धा काही बदल केले पाहिजेत, तरच हा जो काजूचा दर आहे तो गेल्या वर्षी एकशे दहा एकशे वीस रुपयापर्यंत आला, तो एकशे पन्नास एकशे साठ रुपयापर्यंत येऊ शकतो.
नाव पाठवून
आणि एकशे दहा एकशे वीस मध्ये शेतकऱ्यांना त्या मूलभूत किंमत सुद्धा मिळत नाही, त्यांचा जाणारा खर्च सुद्धा या ठिकाणी भागत नाही आणि त्यामुळे या आयात आणि निर्यात धोरणामध्ये सुद्धा काही महत्त्वाचा बदल या ठिकाणी केला पाहिजे.
दादा. हो दादा,
खरं तर राज्यपालांनी मुद्दा मांडताना बा बाळासाहेब ठाकरे, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना म्हणून या ठिकाणी सगळ्या राज्यामध्ये हे दवाखाने उभारले तसं जाहीर केलं, परंतु मी जबाबदारी सांगतो की sindhudurg जिल्ह्यामध्ये एक दोन ठिकाणी हे दवाखाने झालेत आणि ते दवाखाने सुद्धा आता बंद स्थितीत या ठिकाणी आहेत.
आता हे जाऊया चौधरी चौधरींना देतो ना, चौधरी मॅडमना देतो आता. हा, आता शिवसेना चालू झालं. हो, उद्धव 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 गटाला दिलं.
त्या ठिकाणी डॉक्टर उपलब्ध नसतात, त्या ठिकाणी ओपीडी होत नाही आणि त्यामुळे त्यामुळे हे दवाखाने नाही, अध्यक्ष महोदय त्यांना हरकत मांडू दे, नंतर मांडू देत, माझं म्हणणं आहे ते या ठिकाणी सांगतोय.
आता मग हा आता बीजेपीला देऊ चौधरी.
अध्यक्ष महोदय, हरकती मांडण्याचा, माझे मुद्दे मांडण्याचा प्रश्न आहे, हरकतीचा प्रश्न नाही.
हा, एक एक
ज्याप्रमाणे बाळासाहेब ठाकरे हिंदू सम्राट या sindhudurg जिल्ह्यामध्ये कुठेही अस्तित्वात या ठिकाणी नाही.
अरे मला ऐकू दे, मला मला काय ते ऐकू दे.
तो काय याचा उल्लेख सन्मान्य आमदार की नाही केला. sindhudurg मध्ये जेवढे दवाखाने सुरू सुरू केलेले आहेत, उद्घाटन ते आत्ताही सुरू आहेत, ते जाऊन उपचार घेऊ शकतात. अगर काही विसर असतील तर औषधं देतो आम्ही त्यांना, पण उगाचच्या चुकीची माहिती देऊ नये. बाळासाहेबांच्या नावाची योजना आहे त्याची तरी बदनामी करू नये एवढी विनंती आपल्या माध्यमातून करतो.
अध्यक्ष महोदय, आपल्या मार्फतनं मी त्यांच्याबरोबर येण्यास तयार आहे.
बोला,
उद्या आम्ही दोघंही जिल्ह्यात असू, तेव्हा किती दवाखाने चालू आहेत ते मला या ठिकाणी दाखवावेत.
विषय नको.
आम्ही दोघंही उद्या जाऊ आणि दवाखाने किती चालू आहेत, खरं तर दवाखाने चालू राहिलेत अशी आमची अपेक्षा आहे. खरं तर याच प्रमाणात शासकीय मेडिकल कॉलेज सुरू आहे जिल्ह्यामध्ये. आज आपण राज्यपालांनी सांगितलं अनेक ठिकाणी शासकीय मेडिकल कॉलेज सुरू करतोय. आमच्या जिल्ह्यामध्ये सुद्धा गेल्या तीन वर्षापूर्वी शासकीय मेडिकल कॉलेज सुरू झालं, अजूनही त्या बांधकामाला प्रत्यक्ष सुरुवात झाली नाही आहे. अजूनही त्या ठिकाणी डॉक्टर पदांची भरती झाली नाही आहे, अजूनही चतुर्थश्रेणी कर्मचाऱ्यांची भरती झाली नाही. आणि त्यामुळे अशा खरं तर ज्या ठिकाणी नवीन आपण हॉस्पिटल सुरू करणार आहोत शासकीय मेडिकल कॉलेज, परंतु जी पहिली हॉस्पिटल आहेत, पहिली शासकीय मेडिकल कॉलेज आहेत, त्यांना सुद्धा या ठिकाणी योग्य सवलती या ठिकाणी मिळाल्या पाहिजेत. खरं तर आपल्या माध्यमातून आज स्वच्छता अभियानाचा विषय राज्यपालांनी मांडला आहे, परंतु जलजीवन मिशनच्या माध्यमातून सुद्धा अनेक कामं अपुरी आहेत.
आता तुमच्या पाया पडू.
एकही काम गेल्या दोन वर्षात पूर्ण होऊ शकलं नाही ही वस्तुस्थिती आहे आणि त्या कामांना सुद्धा वेग मिळाला पाहिजे. जी योजना आहे शासनाची, राज्यपालांनी जे सांगितलंय ती योजनेचा फायदा लोकांपर्यंत झाला पाहिजे.
हे आहे काय काय त्यांचं नाव? रवी राणा आणि चौधरी मॅ रवी राणा आणि चौधरी मॅडम
sindhudurg जिल्ह्यामध्ये अजून एकही योजना पूर्ण होऊ शकत नाही ही वस्तुस्थिती आहे आणि त्यामुळे या गोष्टीकडे सुद्धा मी लक्ष या ठिकाणी वगळतो.
नाही दिलं, शनिवार नाही दिलं. हा
त्याचबरोबर राज्य शासनाने हवामान हवामान विषयक अनुकूलता यासाठी सुद्धा राज्यपाल महोदयांनी हा मुद्दा या ठिकाणी मांडलेला आहे. त्यामध्ये सुद्धा हवामान आधारित केंद्र ही वेदर स्टेशन ही सुद्धा जास्तीत जास्त केली पाहिजे आणि खरं तर ही आमच्या महसुली जो परंतु या हे हे ते खरं तर आणताना आपण आयात शुल्क सुद्धा याचा विचार केला पाहिजे.
हा कोणाला
sindhudurg जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात होणाऱ्या काजू उत्पादकांना खरं तर बाहेर देशातून आलेल्या आयातीमुळे आलेल्या काजूमुळे आमचं उत्पादन, आमची क्वालिटी चांगली असून सुद्धा त्या काजूंना आता दर मिळत नाही आणि त्यामुळे या आयात आणि निर्यात धोरणामध्ये सुद्धा काही बदल केले पाहिजेत, तरच हा जो काजूचा दर आहे तो गेल्या वर्षी एकशे दहा एकशे वीस रुपयापर्यंत आला, तो एकशे पन्नास एकशे साठ रुपयापर्यंत येऊ शकतो आणि एकशे दहा एकशे वीस मध्ये शेतकऱ्यांना त्या मूलभूत किंमत सुद्धा मिळत नाही, त्यांचा जाणारा खर्च सुद्धा या ठिकाणी भागत नाही आणि त्यामुळे या आयात आणि निर्यात धोरणामध्ये सुद्धा काही महत्त्वाचा बदल या ठिकाणी केला पाहिजे.
नाव पाठवून द्या दादा. हो दादा,
खरं तर राज्यपालांनी मुद्दा मांडताना बा बाळासाहेब ठाकरे, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना म्हणून या ठिकाणी सगळ्या राज्यामध्ये हे दवाखाने उभारले तसं जाहीर केलं, परंतु मी जबाबदारी सांगतो की sindhudurg जिल्ह्यामध्ये एक दोन ठिकाणी हे दवाखाने झालेत आणि ते दवाखाने सुद्धा आता बंद स्थितीत या ठिकाणी आहेत.
आता हे जाऊया चौधरी चौधरींना देतो ना, चौधरी मॅडमना देतो आता. हा आता शिवसेना चालू झालं. हो, उद्धव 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 गटाला दिलं आता मग हा आता बीजेपीला देऊ चौधरी.
त्या ठिकाणी डॉक्टर उपलब्ध नसतात, त्या ठिकाणी ओपीडी होत नाहीत आणि त्यामुळे त्यामुळे हे दवाखाने नाही, अध्यक्ष महोदय त्यांना हरकत मांडू दे, नंतर मांडू देत, माझं म्हणणं आहे ते या ठिकाणी सांगतोय. अध्यक्ष महोदय, हरकती मांडण्याचा, माझे मुद्दे मांडण्याचा प्रश्न आहे, हरकतीचा प्रश्न नाही.
हा एक एक
ज्याप्रमाणे बाळासाहेब ठाकरे हिंदू सम्राट या sindhudurg जिल्ह्यामध्ये कुठेही अस्तित्वात या ठिकाणी नाही.
अरे मला ऐकू दे, मला मला काय ते ऐकू दे.
तो काय याचा उल्लेख सन्मान्य आमदार की नाही केला. sindhudurg मध्ये जेवढे दवाखाने सुरू सुरू केलेले आहेत, उद्घाटन ते आत्ताही सुरू आहेत, ते जाऊन उपचार घेऊ शकतात. अगर काही विसर असतील तर औषधं देतो आम्ही त्यांना, पण उगाचच्या चुकीची माहिती देऊ नये. बाळासाहेबांच्या नावाची योजना आहे त्याची तरी बदनामी करू नये एवढी विनंती आपल्या माध्यमातून करतो.
अध्यक्ष महोदय, आपल्या मार्फतनं मी त्यांच्याबरोबर येण्यास तयार आहे.
बोला.
उद्या आम्ही दोघंही जिल्ह्यात असू, तेव्हा किती दवाखाने चालू आहेत ते मला या ठिकाणी दाखवावेत.
विषय नको.
आम्ही दोघंही उद्या जाऊ आणि दवाखाने किती चालू आहेत, खरं तर दवाखाने चालू राहिलेत अशी आमची अपेक्षा आहे. खरं तर याच प्रमाणात शासकीय मेडिकल कॉलेज सुरू आहे जिल्ह्यामध्ये. आज आपण राज्यपालांनी सांगितलंय अनेक ठिकाणी शासकीय मेडिकल कॉलेज सुरू करतोय. आमच्या जिल्ह्यामध्ये सुद्धा गेल्या तीन वर्षापूर्वी शासकीय मेडिकल कॉलेज सुरू झालं, अजूनही त्या बांधकामाला प्रत्यक्ष सुरुवात झाली नाही आहे. अजूनही त्या ठिकाणी डॉक्टर पदांची भरती झाली नाही आहे, अजूनही चतुर्थश्रेणी कर्मचाऱ्यांची भरती झाली नाही. आणि त्यामुळे अशा खरं तर ज्या ठिकाणी नवीन आपण हॉस्पिटल सुरू करणार आहोत शासकीय मेडिकल कॉलेज, परंतु जी पहिली हॉस्पिटल आहेत, पहिली शासकीय मेडिकल कॉलेज आहेत, त्यांना सुद्धा या ठिकाणी योग्य सवलती या ठिकाणी मिळाल्या पाहिजेत. खरं तर आपल्या माध्यमातून आज स्वच्छता अभियानाचा विषय राज्यपालांनी मांडला आहे, परंतु जलजीवन मिशनच्या माध्यमातून सुद्धा अनेक कामं अपुरी आहेत.
आता तुमच्या पाया पडू.
एकही काम गेल्या दोन वर्षात पूर्ण होऊ शकलं नाही ही वस्तुस्थिती आहे आणि त्या कामांना सुद्धा वेग मिळाला पाहिजे. जी योजना आहे शासनाची, राज्यपालांनी जे सांगितलंय ती योजनेचा फायदा लोकांपर्यंत झाला पाहिजे.
हे आहे काय काय त्यांचं नाव, रवी राणा चौधरी मॅ रवी राणा चौधरी मॅडम
sindhudurg जिल्ह्यामध्ये अजून एकही योजना पूर्ण होऊ शकत नाही ही वस्तुस्थिती आहे आणि त्यामुळे या गोष्टीकडे सुद्धा मी लक्ष या ठिकाणी वगळतो.
नाही दिलं शनिवार नाही दिलं. हा
त्याचबरोबर राज्य शासनाने हवामान हवामान विषयक अनुकूलता यासाठी सुद्धा राज्यपाल महोदयांनी हा मुद्दा या ठिकाणी मांडलेला आहे. त्यामध्ये सुद्धा हवामान आधारित केंद्र ही वेदर स्टेशन ही सुद्धा जास्तीत जास्त केली पाहिजे.
हा कोणाला?
आणि खरं तर ही आमच्या महसुली जो आहे, परंतु या हे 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 करताना मात्र sindhudurg जिल्ह्यामध्ये मात्र अनेक ठिकाणी आज अनेक आंदोलनं या ठिकाणी होत आहेत की शासनाचा वीज पुरवठा अत्यंत सुस्थितीत नाही म्हणून.
बाबासाहेब पाटील कुठे आहे? हा बाबासाहेब पाटील हाय हाय इथे इथे इथे.
म्हणून वीज पुरवठा सुस्थितीत असताना त्यासाठी कर्मचारी असले पाहिजेत.
हो पण थांबा जरा दादा.
सत्तर सत्तर टक्के तीस तीस टक्के अधिकाऱ्यांची पदं या ठिकाणी भरलेली नाही आहेत.
हो दादा थांबा जरा,
ऐंशी ऐंशी टक्के कर्मचारी कंत्राटी पद्धतीने आहेत. काही ठिकाणी सामान उपलब्ध नाही. त्यामुळे हे जर सामान सक्षम केलं तर या ते खरं तर आणताना आपण आयात शुल्क सुद्धा याचा विचार केला पाहिजे. sindhudurg जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात होणाऱ्या काजू उत्पादकांना खरं तर बाहेर देशातून आलेल्या आयातीमुळे आलेल्या काजूमुळे आमचं उत्पादन, आमची क्वालिटी चांगली असून सुद्धा त्या काजूंना आता दर मिळत नाही आणि त्यामुळे या आयात आणि निर्यात धोरणामध्ये सुद्धा काही बदल केले पाहिजेत.
नाव पाठवून द्या
तरच हा जो काजूचा दर आहे तो गेल्या वर्षी एकशे दहा एकशे वीस रुपयापर्यंत आला, तो एकशे पन्नास एकशे साठ रुपयापर्यंत येऊ शकतो. आणि एकशे दहा एकशे वीस मध्ये शेतकऱ्यांना त्या मूलभूत किंमत सुद्धा मिळत नाही, त्यांचा जाणारा खर्च सुद्धा या ठिकाणी भागत नाही आणि त्यामुळे या आयात आणि निर्यात धोरणामध्ये सुद्धा काही महत्त्वाचा बदल या ठिकाणी केला पाहिजे.
दादा. हो दादा,
खरं तर राज्यपालांनी मुद्दा मांडताना बा बाळासाहेब ठाकरे, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना म्हणून या ठिकाणी सगळ्या राज्यामध्ये हे दवाखाने उभारले तसं जाहीर केलं, परंतु मी जबाबदारी सांगतो की sindhudurg जिल्ह्यामध्ये एक दोन ठिकाणी हे दवाखाने झालेत आणि ते दवाखाने सुद्धा आता बंद स्थितीत या ठिकाणी आहेत.
आता हे जाऊया चौधरी चौधरींना देतो ना, चौधरी मॅडमना देतो आता. हा आता शिवसेना चालू झालं. हो उद्धव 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 गटाला दिलं आता मग हा आता बीजेपीला देऊ चौधरी.
त्या ठिकाणी डॉक्टर उपलब्ध नसतात, त्या ठिकाणी ओपीडी होत नाही आणि त्यामुळे त्यामुळे हे दवाखाने नाही अध्यक्ष महोदय, त्यांना हरकत मांडू दे, नंतर मांडू देत. माझं म्हणणं आहे ते या ठिकाणी सांगतोय. अध्यक्ष महोदय, हरकती मांडण्याचा, माझे मुद्दे मांडण्याचा प्रश्न आहे, हरकतीचा प्रश्न नाही.
हा एक एक
ज्याप्रमाणे बाळासाहेब ठाकरे हिंदू सम्राट या sindhudurg जिल्ह्यामध्ये कुठेही अस्तित्वात या ठिकाणी नाही.
अ- अरे मला ऐकू दे, मला मला काय ते ऐकू दे.
तो काय याचा उल्लेख सन्मान्य आमदार की नाही केला. sindhudurg मध्ये जेवढे दवाखाने सुरू सुरू केलेले आहेत, उद्घाटन ते आत्ताही सुरू आहेत, ते जाऊन उपचार घेऊ शकतात. अगर काही विसर असतील तर औषधं देतो आम्ही त्यांना, पण उगाचच्या चुकीची माहिती देऊ नये. बाळासाहेबांच्या नावाची योजना आहे त्याची तरी बदनामी करू नये एवढी विनंती आपल्या माध्यमातून करतो.
अध्यक्ष महोदय, आपल्या मार्फतनं मी त्यांच्याबरोबर येण्यास तयार आहे.
बोला.
उद्या आम्ही दोघंही जिल्ह्यात असू, तेव्हा किती दवाखाने चालू आहेत ते मला या ठिकाणी दाखवावेत.
विषय नको.
आम्ही दोघंही उद्या जाऊ आणि दवाखाने किती चालू आहेत, खरं तर दवाखाने चालू राहिलेत अशी आमची अपेक्षा आहे. खरं तर याच प्रमाणात शासकीय मेडिकल कॉलेज सुरू आहे जिल्ह्यामध्ये. आज आपण राज्यपालांनी सांगितलंय अनेक ठिकाणी शासकीय मेडिकल कॉलेज सुरू करतोय. आमच्या जिल्ह्यामध्ये सुद्धा गेल्या तीन वर्षापूर्वी शासकीय मेडिकल कॉलेज सुरू झालं, अजूनही त्या बांधकामाला प्रत्यक्ष सुरुवात झाली नाही आहे. अजूनही त्या ठिकाणी डॉक्टर पदांची भरती झाली नाही आहे, अजूनही चतुर्थश्रेणी कर्मचाऱ्यांची भरती झाली नाही. आणि त्यामुळे अशा खरं तर ज्या ठिकाणी नवीन आपण हॉस्पिटल सुरू करणार आहोत शासकीय मेडिकल कॉलेज, परंतु जी पहिली हॉस्पिटल आहेत, पहिली शासकीय मेडिकल कॉलेज आहेत, त्यांना सुद्धा या ठिकाणी योग्य सवलती या ठिकाणी मिळाल्या पाहिजेत. खरं तर आपल्या माध्यमातून आज स्वच्छता अभियानाचा विषय राज्यपालांनी मांडला आहे, परंतु जलजीवन मिशनच्या माध्यमातून सुद्धा अनेक कामं अपुरी आहेत.
आता तुमच्या पाया पडू.
एकही काम गेल्या दोन वर्षात पूर्ण होऊ शकलं नाही ही वस्तुस्थिती आहे आणि त्या कामांना सुद्धा वेग मिळाला पाहिजे. जी योजना आहे शासनाची, राज्यपालांनी जे सांगितलंय ती योजनेचा फायदा लोकांपर्यंत झाला पाहिजे.
हे आहे काय काय त्यांचं नाव? रवी राणा चौधरी मॅ रवी राणा चौधरी मॅडम.
sindhudurg जिल्ह्यामध्ये अजून एकही योजना पूर्ण होऊ शकत नाही ही वस्तुस्थिती आहे आणि त्यामुळे या गोष्टीकडे सुद्धा मी लक्ष या ठिकाणी वगळतो.
नाही दिलं शनिवार, नाही दिलं. हा
त्याचबरोबर राज्य शासनाने हवामान हवामान विषयक अनुकूलता यासाठी सुद्धा राज्यपाल महोदयांनी हा मुद्दा या ठिकाणी मांडलेला आहे. त्यामध्ये सुद्धा हवामान आधारित केंद्र ही वेदर स्टेशन ही सुद्धा जास्तीत जास्त केली पाहिजे.
हा कोणाला?
आणि खरं तर ही आमच्या महसुली जो आहे, परंतु या हे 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 करताना मात्र sindhudurg जिल्ह्यामध्ये मात्र अनेक ठिकाणी आज अनेक आंदोलन या ठिकाणी होत आहेत की शासनाचा वीज पुरवठा अत्यंत सुस्थितीत नाही म्हणून.
बाबासाहेब पाटील कुठे आहे? हा, बाबासाहेब पाटील हाय हाय इथे इथे इथे.
म्हणून वीज पुरवठा सुस्थितीत असताना त्यासाठी कर्मचारी असले पाहिजेत.
हो पण थांबा जरा दादा.
सत्तर सत्तर टक्के तीस तीस टक्के अधिकाऱ्यांची पदं या ठिकाणी भरलेली नाही आहेत.
हो दादा, थांबा जरा.
ऐंशी ऐंशी टक्के कर्मचारी कंत्राटी पद्धतीने आहेत. काही ठिकाणी सामान उपलब्ध नाही. त्यामुळे हे जर सामान सक्षम केलं तर या हे वीज पुरवठे या ठिकाणी सुरळीत होऊ शकतात. आज शासनाने पीक कर्ज घेतल्याला प्रोत्साहनपर अनुदान या ठिकाणी जाहीर केलं, राज्यपालांच्या मुद्द्यामध्ये आहे, परंतु अजूनही sindhudurg जिल्ह्यामध्ये अनेक शेतकऱ्यांना पीक प्रोत्साहनपर अनुदान मिळालं नाही.
हो दा. ते आता ते हे ना रवी राणा मागतायत, अपक्ष आहेत,
त्याचबरोबर शासनाने गेल्यावेळी घोषणा केल्याप्रमाणे खावटी कर्जाची सुद्धा या ठिकाणी माफी झाली नाही, त्याकडे सुद्धा राज्यपालांचं या ठिकाणी लक्ष वळवण्याचा मी या ठिकाणी प्रयत्न करतो.
त्यांना सांगितलं तयार थांबा म्हणून, ते तयार झाले.
आज शासनाने प्रत्येक शाळेला गणवेश वाटप या ठिकाणी सांगितलेलं आहे, परंतु अजूनही शाळा सुरू होऊन अजून जवळजवळ एक महिना होत आलाय, परंतु अजूनही काही शाळांमध्ये गणवेश वाटप होऊ शकलं नाही, ही वस्तुस्थिती आहे.
आता जाताना सांगितलं थांबा जरा म्हणून,
शाळांच्या इमारती या ठिकाणी नादुरुस्त आणताना आपण आयात शुल्क सुद्धा याचा विचार केला पाहिजे. sindhudurg जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात होणाऱ्या काजू उत्पादकांना खरं तर बाहेर देशातून आलेल्या आयातीमुळे आलेल्या काजूमुळे आमचं उत्पादन, आमची क्वालिटी चांगली असून सुद्धा त्या काजूंना आता दर मिळत नाही आणि त्यामुळे या आयात आणि निर्यात धोरणामध्ये सुद्धा काही बदल केले पाहिजेत, तरच हा जो काजूचा दर आहे तो गेल्या वर्षी एकशे दहा एकशे वीस रुपयापर्यंत आला, तो एकशे पन्नास एकशे साठ रुपयापर्यंत येऊ शकतो आणि एकशे दहा एकशे वीस मध्ये शेतकऱ्यांना त्या मूलभूत किंमत सुद्धा मिळत नाही, त्यांचा जाणारा खर्च सुद्धा या ठिकाणी भागत नाही आणि त्यामुळे या आयात आणि निर्यात धोरणामध्ये सुद्धा काही महत्त्वाचा बदल या ठिकाणी केला पाहिजे.
नाव पाठवून द्या दादा. हो दादा.
खरं तर राज्यपालांनी मुद्दा मांडताना बा बाळासाहेब ठाकरे, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना म्हणून या ठिकाणी सगळ्या राज्यामध्ये हे दवाखाने उभारले तसं जाहीर केलं, परंतु मी जबाबदारी सांगतो की sindhudurg जिल्ह्यामध्ये एक दोन ठिकाणी हे दवाखाने झालेत आणि ते दवाखाने सुद्धा आता बंद स्थितीत या ठिकाणी आहेत.
आता हे जावे चौधरी, चौधरींना देतो ना, चौधरी मॅडमना देतो आता. हा आता शिवसेना चालू झालं. हो, उद्धव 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 गटाला दिलं आता मग हा आता बीजेपीला देऊ चौधरी.
त्या ठिकाणी डॉक्टर उपलब्ध नसतात, त्या ठिकाणी ओपीडी होत नाहीत आणि त्यामुळे त्यामुळे हे दवाखाने नाही, अध्यक्ष महोदय त्यांना हरकत मांडू दे, नंतर मांडू देत, माझं म्हणणं आहे ते या ठिकाणी सांगतोय. अध्यक्ष महोदय, हरकती मांडण्याचा, माझे मुद्दे मांडण्याचा प्रश्न आहे, हरकतीचा प्रश्न नाही.
हा एक एक
ज्याप्रमाणे बाळासाहेब ठाकरे हिंदू सम्राट या sindhudurg जिल्ह्यामध्ये कुठेही अस्तित्वात या ठिकाणी नाही.
अरे मला ऐकू दे, मला मला काय ते ऐकू दे.
तो काय याचा उल्लेख सन्मान्य आमदार की नाही केला. sindhudurg मध्ये जेवढे दवाखाने सुरू सुरू केलेले आहेत, उद्घाटन ते आत्ताही सुरू आहेत, ते जाऊन उपचार घेऊ शकतात. अगर काही विसरत असतील तर औषधं देतो आम्ही त्यांना, पण उगाचच्या चुकीची माहिती देऊ नये. बाळासाहेबांच्या नावाची योजना आहे त्याची तरी बदनामी करू नये एवढी विनंती आपल्या माध्यमातून करतो.
अध्यक्ष महोदय, आपल्या मार्फतनं मी त्यांच्याबरोबर येण्यास तयार आहे.
बोला,
उद्या आम्ही दोघंही जिल्ह्यात असू तेव्हा किती दवाखाने चालू आहेत ते मला या ठिकाणी दाखवावेत.
विषय नको.
आम्ही दोघंही उद्या जाऊ आणि दवाखाने किती चालू आहेत, खरं तर दवाखाने चालू राहिलेत अशी आमची अपेक्षा आहे. खरं तर याच प्रमाणात शासकीय मेडिकल कॉलेज सुरू आहे जिल्ह्यामध्ये. आज आपण राज्यपालांनी सांगितलं अनेक ठिकाणी शासकीय मेडिकल कॉलेज सुरू करतोय. आमच्या जिल्ह्यामध्ये सुद्धा गेल्या तीन वर्षापूर्वी शासकीय मेडिकल कॉलेज सुरू झालं, अजूनही त्या बांधकामाला प्रत्यक्ष सुरुवात झाली नाही आहे. अजूनही त्या ठिकाणी डॉक्टर पदांची भरती झाली नाही आहे, अजूनही चतुर्थश्रेणी कर्मचाऱ्यांची भरती झाली नाही आणि त्यामुळे अशा खरं तर ज्या ठिकाणी नवीन आपण हॉस्पिटल सुरू करणार आहोत शासकीय मेडिकल कॉलेज, परंतु जी पहिली हॉस्पिटल आहेत, पहिली शासकीय मेडिकल कॉलेज आहेत, त्यांना सुद्धा या ठिकाणी योग्य सवलती या ठिकाणी मिळाल्या पाहिजेत. खरं तर आपल्या माध्यमातून आज स्वच्छता अभियानाचा विषय राज्यपालांनी मांडला आहे, परंतु जलजीवन मिशनच्या माध्यमातून सुद्धा अनेक कामं अपुरी आहेत.
आता तुमच्या पाया पडतो.
एकही काम गेल्या दोन वर्षात पूर्ण होऊ शकलं नाही ही वस्तुस्थिती आहे आणि त्या कामांना सुद्धा वेग मिळाला पाहिजे. जी योजना आहे शासनाची, राज्यपालांनी जे सांगितलंय ती योजनेचा फायदा लोकांपर्यंत झाला पाहिजे.
हे आहे काय त्यांचं नाव रवी राणा चौधरी मॅ रवी राणा चौधरी मॅडम
sindhudurg जिल्ह्यामध्ये अजून एकही योजना पूर्ण होऊ शकत नाही ही वस्तुस्थिती आहे आणि त्यामुळे या गोष्टीकडे सुद्धा मी लक्ष या ठिकाणी वगळतो.
नाही दिलं शनिवार नाही दिलं पण हा
त्याचबरोबर राज्य शासनाने हवामान हवामानविषयक अनुकूलता यासाठी सुद्धा राज्यपाल महोदयांनी हा मुद्दा या ठिकाणी मांडलेला आहे. त्यामध्ये सुद्धा हवामान आधारित केंद्र ही वेदर स्टेशन ही सुद्धा जास्तीत जास्त केली पाहिजे आणि खरं तर ही आमच्या महसुली जो आहे, परंतु या हे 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 करताना मात्र sindhudurg जिल्ह्यामध्ये मात्र अनेक ठिकाणी आज अनेक आंदोलने या ठिकाणी होत आहेत की शासनाचा वीज पुरवठा अत्यंत सुस्थितीत नाही म्हणून म्हणून वीज पुरवठा सुस्थितीत असताना त्यासाठी कर्मचारी असले पाहिजेत.
हा कोणाला? बाबासाहेब पाटील कुठे आहे? हा बाबासाहेब पाटील हा हा इथे इथे इथे. हो पण थांबा जरा दादा.
सत्तर सत्तर टक्के तीस तीस टक्के अधिकाऱ्यांची पदं या ठिकाणी भरलेली नाही आहेत.
हो दादा थांबा जरा.
ऐंशी ऐंशी टक्के कर्मचारी कंत्राटी पद्धतीने आहेत. काही ठिकाणी सामान उपलब्ध नाही. त्यामुळे हे जर सामान सक्षम केलं तर या हे वीज पुरवठे या ठिकाणी सुरळीत होऊ शकतात. आज शासनाने पीक कर्ज घेतलेला प्रोत्साहनपर अनुदान या ठिकाणी जाहीर केलं, राज्यपालांच्या मुद्द्यामध्ये आहे, परंतु अजूनही sindhudurg जिल्ह्यामध्ये अनेक शेतकऱ्यांना पीक प्रोत्साहनपर अनुदान मिळालं नाही.
हो दा. ते आता ते हे ना रवी राणा मागतायत, अपक्ष आहेत,
त्याचबरोबर शासनाने गेल्यावेळी घोषणा केल्याप्रमाणे खावटी कर्जाची सुद्धा या ठिकाणी माफी झाली नाही, त्याकडे सुद्धा राज्यपालांचं या ठिकाणी लक्ष वळवण्याचा मी या ठिकाणी प्रयत्न करतो.
त्यांना सांगितलं जरा थांबा म्हणून, ते तयार झाले.
आज शासनाने प्रत्येक शाळेला गणवेश वाटप या ठिकाणी सांगितलेलं आहे, परंतु अजूनही शाळा सुरू होऊन अजून जवळजवळ एक महिना होत आलाय, परंतु अजूनही काही शाळांमध्ये गणवेश वाटप होऊ शकलं नाही, ही वस्तुस्थिती आहे.
आता जाताना सांगितलं थांबा जरा म्हणून.
त्याचबरोबर अनेक शाळांच्या इमारती या ठिकाणी नादुरुस्त झाल्या आहेत. मोठ्या प्रमाणात असलेल्या पावसामुळे अनेक इमारतींची छपरं पडत असतात आणि त्यामुळे सुद्धा या या राज्यपालांनी सांगितल्याप्रमाणे या इमारतींसाठी सुद्धा निधी दिला पाहिजे आणि या शाळा दुरुस्त राहिल्या पाहिजेत. आज खरं तर जास्त विषय न घेता आपण या ठिकाणी मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आपलं मनापासून आभार.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.